नमस्कार द्राक्ष बागेदार बंधूंनो, ग्रेप मास्टर या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, ह्या वर्षी तीव्र दुष्काळ असल्यामुळे अनेक ठिकाणी बागा खरड छाटणीनंतर फुटण्यास विलंब होतोय, बागा मागं पुढं फुटताय, तर काही ठिकाणी पाऊस नाही, विहिरीत पाणी नाही, शेततळ्यात पाणी नाही, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी आपल्या बागांची खरड छाटणी देखील थांबवलेली आहे. तर काही ठिकाणी टँकरद्वारे पाणी पुरवठा करून कसं तरी बागा जगवणं आणि काडी तयार करणं यासाठी शेतकऱ्यांचे आटोकाट प्रयत्न चालू आहे. अशी परिस्थिती विशेष करून सांगली, सोलापूर आणि कर्नाटकच्या काही भागामध्ये आहे की तिथे तीव्र अशी पाणी टंचाई आहे. मित्रांनो, अशा ठिकाणी बरेच शेतकरी म्हणतात की आमची सबकेन फुटत नाही, पण मित्रांनो, ज्या ठिकाणी तीव्र पाणी टंचाई आहे त्या ठिकाणी मुळात सबकेनला जाण्याची गरज नाही. त्या ठिकाणी तुम्हाला 10-11 पानाची काडी, सरळ काडी, लॉंग केन ठेवून आपला द्राक्षाचं सूक्ष्म घड निर्मितीसाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे. परंतु जरी काही चुकून माकून जर तुमच्याकडनं अशा कंडिशनमध्ये दुष्काळी परिस्थितीमध्ये जर सबकेन झाली असेल तर त्या ठिकाणी जास्त आता स्ट्रेस न घेता त्या ठिकाणी काडी संख्या कमी करून घ्या. बऱ्याच ठिकाणी विहिरीला आपण दररोज एक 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 अर्धा तास, अर्धा तास, एक तास पाणी देण्याचा प्रयत्न करतो. तसं न करता 5-6 दिवसाचं पाणी साचवा, टँकरनं पाणी आणून घ्या आणि एकाच वेळेस 5-6 तासाचं पाणी संध्याकाळच्या वेळेस तुम्ही दिलं तर त्याचा खऱ्या अर्थानं फायदा त्या झाडाला होणार आहे. दररोज जर तुम्ही 1-1.5 तास पाणी देत असाल, अर्धा तास पाणी देत असाल तर त्याच्यापैकी 50 ते 60% पाणी हे बाष्पीभवनद्वारे त्याचा लॉस होणार आहे. कारण आता टेम्परेचर सर्वसाधारण सर्वच द्राक्ष विभागामध्ये 40, 41, 42चं तापमान सरासरी सध्याच्या आठवड्यामध्ये दिसून येत आहे. त्यामुळे पाणी नियोजनाच्या बाबतीत अशी काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर जिथं तुम्ही चुकून सबकेन केली असेल त्या ठिकाणी बगलफुटी देखील लवकर काढायची आहे. काडी संख्या 40 ठेवत असाल तर तुम्ही ह्यावर्षी 30च काडी संख्या ठेवायची आहे आणि सबकेनंतर लवकर 6+6 किंवा 6+8 पानावरती टॉपिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे काडीसुद्धा जास्त लांब मोठी ठेवायची नाही आहे. ज्या ठिकाणी बरेच शेतकरी थांबले होते त्या ठिकाणी मागच्या अवकाळी पावसानंतर बरेच शेतकरी छाटणी घेण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु त्या ठिकाणी छाटणी करताना डायरेक्ट खरड छाटणीपासून न छाटता आपली जी पूर्वीची मेन केन 8-10 पानाची होती ऑक्टोबर छाटणीला आपण जिथून टायगर बड ठेवून सबकेनच्या पुढे 2 डोळे ठेवून छाटणी केली होती, त्याच ठिकाणी जर आपण ते जर अजून त्याच्या पुढे 1-2 डोळा ठेवून जर तुम्ही छाटणी केली तर मागची लॉंग केनचा स्टोरेज तिथं व्हायला मदत होईल आणि पुढे त्याच्या पुढे फक्त एकच फूट ठेवून त्या ठिकाणी देखील तुम्ही वेलीचं स्टोरेज आणि वेलीमधलं टाईम पिरियड जो आता पुढे जाऊन जून जुलैमध्ये पाऊस होणार आहे तर तुमचं भरपूर सूर्यप्रकाश मिळण्यासाठी तिथं तो वेळ देखील वाचणार आहे, वेलीतलं स्टोरेज देखील वाचणार आहे आणि कमी पाण्यात देखील तुम्ही तिथं चांगल्या प्रकारे काडी तयार करू शकता.
याचबरोबर मित्रांनो, आपल्याला ज्या ठिकाणी पाणी कमी पडतंय, नायट्रोजन कमी पडतोय, त्या ठिकाणी 13-045 किंवा कॅल्शियम नायट्रेट यासारखी खतं तुम्हाला ड्रीपद्वारे देता येणार आहे. याचबरोबर ह्या खतांचा पुरवठा तुम्ही 13-045ची फवारणी, अल्गामेटची फवारणी, 052-34ची फवारणी ह्या पानाद्वारे फवारणी करून देखील तुम्ही त्या झाडाची न्यूट्रिएंटची गरज भागवण्याचा प्रयत्न आपण करू शकतो. त्याचबरोबर कॉम्बिएप आणि अल्गामिट्स याचे स्प्रे घ्या, जेणेकरून वेलीवरचा ताणतणाव कमी होईल. वेलीमधलं काही असणारी हिडन हंगर, काही सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता असेल तर ती हिडन हंगर भरून यायला मदत होईल. त्याचबरोबर ज्या ठिकाणी खूपच तीव्र पाणी टंचाई असेल, खूपच छोटे छोटे पेरं पडत आहे, पानं छोटे राहिले, त्या ठिकाणी देखील तुम्ही 1919 आणि अल्गामिट्स आणि कॉम्बिएप एकत्र घेऊन फवारणी करू शकता. तर अशा पद्धतीनं आपल्याला कमी पाण्यातल्या ठिकाणी अशा पद्धतीनं काडीचं नियोजन करायचं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला चांगला वाटेल. ज्या ठिकाणी दुष्काळग्रस्त परिस्थिती आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. त्यासाठी तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ इतर मित्रमंडळींना शेअर करा, लाईक करा. त्याचबरोबर तुम्ही ह्या चॅनलला, ग्रेपमास्टर चॅनलला नवीन असाल तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.